Nashik Parisar Live. नगरच्या परब नगर येथील श्री गुरुदेव दत्त मंदिरच्या रौप्य महोत्सव 2025 निमित्त दत्तकृपा सेवा समिती नाशिकतर्फे रामनवमी ते हनुमान जयंतीपर्यंत श्रीराम जन्मोत्सव नारदीय कीर्तन महोत्सव व गीत रामायणाचे भव्य आयोजन. यात रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता हरिभक्त पारायण सौ प्रेरणाताई बेळे यांचे रामजन्माची कीर्तने. रविवार दिनांक 6 एप्रिल व सोमवार दिनांक 7 एप्रिल सायंकाळी 7 ते 9 या दरम्यान हरिभक्त पारायण सौ स्मिताताई आजगावकर पुणे यांचे कीर्तन. मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते 9 सातारा येथील कीर्तनभूषण हरिभक्त पारायण विलासबुवा गरवारे यांचे कीर्तन. बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते 9 हरिभक्त पारायण सौ रोहिणीताई परांजपे यांचे कीर्तन. गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते 9 पुणे येथील हरिभक्त पारायण डॉक्टर सौ अवंतिकाताई टोळे यांचे कीर्तन. शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते 9 पुणे येथील हरिभक्त पारायण अंबिकाताई लिंबेकर यांचे कीर्तन. शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सायंकाळी 7 ते 9 सृजानंद प्रस्तुत गदी माडगुळकर आणि बाबूजी यांची अजरामर कलाकृती गीत रामायण सादर करते श्री संजय आडावतकर नाशिक आणि सहकलाकार. रौप्य महोत्सवानिमित्त पुढे इतरही कार्यक्रम. या द्वितीय सप्ताहात श्रीमद भागवत कथा, कथाकार वेदमूर्ती पंडित अतुल शास्त्री भगरे, दिनांक 25 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025. तृतीय सप्ताहात श्री दत्तात्रय जन्मोत्सव दिनांक 2 ते 8 डिसेंबर. या तृतीय सप्ताहात सुप्रसिद्ध गायक पंडित अजित कडकडे व पंडित संजीव अभ्यंकर यांच्या गीतांची सुरेल मैफिल, तसेच राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त पारायण चारुदत्त आपळे बुवा पुणे यांचे 3 दिवसीय नारदीय कीर्तन करण्यात येईल. आपल्या मंदिराच्या रौप्य महोत्सवी वर्षात होणारे सर्व नियोजित कार्यक्रम अतिशय भव्य, दिव्य, मंगलमय व संस्मरणीय करण्याचा मानस आहे. कार्यसिद्धी श्री दत्त महाराज व श्री रामदास राम समर्थ आहेतच, तरी सर्व भक्तमंडळींनी अनमोल सहकार्य करावे. सर्व भाविकांनी वरील कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक समितीचे दिलीप पाठक गुरुजी यांनी केले आहे. ऑनलाईन स्वेच्छा देणगीसाठी कृपया खालील दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क करा. धन्यवाद. कृपया सर्व प्रकारच्या जाहिराती व बातम्यांसाठी अवश्य संपर्क करा. संपर्क क्रमांक 9595656444. साप्ताहिक Nashik Parisar. खूप खूप धन्यवाद.